हॅलो सगळ्यांना नमस्कार. आणि आपण आहे ना आज खूप मस्त असा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे की बऱ्याच जणींच्या रिक्वेस्ट होत्या. माझ्या ज्या स्टुडंट आहेत, ज्या माझ्या फ्रेंड सर्कलमधील आहेत, त्यांचे मला खूप सारे कॉल्स आलेले होते की कटोरी ब्लाऊजच्या त्यांच्या काहीतरी समस्या झालेल्या होत्या, कस्टमर घेतलेले होते त्यांनी आणि त्यांच्याकडून काहीतरी कटोरी ब्लाऊजमध्ये फॉल्ट झालेला होता. तर त्याच्यासाठी मी आज व्हिडिओ बनवलेला आहे आणि तो व्हिडिओ डायरेक्ट कपड्यावरती कटिंग कशी करायची आहे, तुमचा वेळ किती वाचणार आहे, हे सगळं ह्याच्यामध्ये सांगितलेलं आहे. तर इथे तयार उंची जी आहे ना ती आहे आपली साडे चौदा इंच. व्यवस्थित बघायचं आहे, तुमची कटोरी लांबकोळी होत असेल किंवा तुमच्या कटोरीला टोक येत नसेल तर इथे बॅक साईड मी आधी तयार करते. तर साडे चौदा अधिक एक किती झाले, साडे पंधरा. त्याच्यानंतर गळा रुंदी मी घेतलेली आहे सव्वा दोन इंचाची, अगदी व्यवस्थित असा व्हिडिओ होणार आहे. त्याच्यानंतर तिथून पुढेच आहे ना शोल्डर पट्टी तुम्हाला हवी तेवढी घ्यायची आहे. तर इकडे अडीच इंचाचा आपल्याला शोल्डर लागणार आहे, तर मी शोल्डर पट्टी घेतलेली आहे तीन इंचाची आणि अशी जर का ती मोजली तर ती सव्वा पाचची बरोबर भरते. त्याच्यानंतर खाली मोंढा खोली मी घेतलेली आहे सहा इंचाची. त्याच्यानंतर पुढे घेतलेला आहे छातीचा चौथा भाग प्लस दोन इंच, तर छातीचा चौथा भाग येतो नऊ इंच. छत्तीस साईजमध्ये मी ब्लाऊज बनवते, पण चेस्ट कमी आहे अशा लेडीजसाठी हा ब्लाऊज आहे. दोन इंच शिलाई मार्जिन, नऊ अधिक दोन बरोबर अकरा इंच. त्याच्यानंतर इथे ना मोंढा खोलीला आकार देण्यासाठी फक्त एक इंचावरती मार्क करायचा आहे मैत्रिणींनो, अजिबात मोंढ्याला चुन्या पडणार नाही ते. त्याच्यानंतर इथे ना या दोन्ही ज्या रेषा आहेत ना, म्हणजे मोंढ्या खोलीची रेष आणि साईड फिटिंगची रेष, याचा सेंटर काढायचा आहे. तर बघा मी ते सेंटर काढला आणि एवढ्याच जागेमध्ये आपल्याला आकार द्यायचा आहे, बाकी कुठेही काहीही करायचं नाहीये. त्याच्यानंतर बघा खालच्या साईडला अगदी बघा साईड फिटिंगच्या तिथे अगदी पाव इंचाने डाऊन करायचं आहे, म्हणजे काखेतसुद्धा आपला झोळ येणार नाहीये. त्याच्यानंतर आपण आता गळा घेत आहोत इथे, तर मी गळा घेतलेला आहे साडे दहा इंचाचा, तयार होऊन तो होणार आहे दहा इंचाचा आणि तीन इंचाची खालच्या साईडची गळा रुंदी. चौकोनी बॉक्स असा काढून घ्यायचा आहे आणि ह्यांना आहे ना जास्त पसरट गळा नको आहे, त्याच्यामुळे आतून इथे फक्त गोल आकार द्यायचा आहे. त्याच्यामुळे काय होईल की गळा अजिबात फाकणार नाही, शोल्डर अजिबात उतरणार नाही आहे. तुम्ही ही कटिंग करून बघा, डायरेक्ट कपड्यावरची कटिंग आहे आणि पद्धतही तुम्ही ही कधीही पाहिली नसेल. तुमची कटोरी जर का चुकत असेल, तुमच्याकडे अशा पद्धतीचे जर का ब्लाऊज आले की चेस्ट आहे छत्तीस पण छाती म्हणजे जो कफचा जो पार्ट आहे तो कमी आहे, अशा वेळेस तुम्ही कशी कटिंग करणार आहात ते मी तुम्हाला अगदी सविस्तर सांगणार आहे. आणि कमीत कमी वेळेमध्ये फक्त मोजून हा ब्लाऊज जे आहे ना तो पस्तीस मिनिटामध्ये तयार झालेला होता मैत्रिणींनो. त्याच्यामुळे व्हिडिओ जो आहे तो स्किप करायचा नाही आहे. तर बॅक साईड इकडे कटिंग करून आपली झालेली आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला बॅक साईडचा पार्ट मिळालेला आहे. आता आपण समोरील पार्ट जो आहे तो कशा पद्धतीने तयार करायचा तो बघणार आहोत. त्याच्या अगोदर इथे बघत आहोत बॅक साईडचा टक्स. तर साडेचार इंच उंची आणि साडेचार इंच रुंदी अशा पद्धतीने आपण हा टक्स घेतलेला आहे. याला नॉच देऊन घ्यायचा आहे. इथपर्यंत तुमच्या लक्षात आलं असेल तर मला कमेंट करून सांगा की तुम्हाला अजून कुठल्या व्हिडिओमध्ये म्हणजे कुठला ब्लाऊज जो आहे तो अवघड जातोय. कारण का माझी जी स्टुडंट आहे ना तिचे कटोरीचे प्रॉब्लेम्स होते खूप, मला तिने फोन केले तर तिच्यासाठी खास मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर कधी कधी काय होतं की कस्टमर जे आहे ना त्याला कटोरीची सवय असते, टोकदार कटोरीची, आणि आपण आहे ना काही काही पद्धतीमध्ये कटोरी जी आहे ती थोडीशी चपटी बसत असते. तर तुम्ही ही पद्धत ट्राय करा. तर आता हे कमी चेस्टवाल्यांसाठी मी व्हिडिओ बनवलेला आहे की साईज आहे छत्तीस पण छाती थोडीशी कमी आहे कप साईज, त्याच्यामुळे हा व्हिडिओ जो आहे तो स्किप करायचा नाही. कुठल्याही मापाला नॉर्मल जे माप असतं ना रेग्युलर ज्या लेडीज असतात ना चौतीसवाल्या त्यांनाही हा ब्लाऊज अगदी व्यवस्थित बसणार आहे. तर अगोदर आहे ना बॅक साईडचा पार्ट उचलून आपण ठेवलेला आहे आणि जसाच्या तसा आखायचा आहे. त्याच्यानंतर इथे बघा सव्वा दोन इंच जी आपण गळा रुंदी घेतलेली होती ती गळा रुंदी मी अगोदर कंटिन्यू करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर आपण आता गळा घेतो पुढचा. तर तयार सहाचा गळा आपल्याला ठेवायचा आहे, तर मी इथे साडेसहाला एक मार्क करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर आता इकडे परत एकदा सव्वा दोनचा बॉक्स आखायचा आहे. नंतर आपण गळा रुंदी घेणार आहोत पुढच्या गळ्याची आणि कंटिन्यू आपल्याला हा पार्ट जो आहे तो अशा पद्धतीने आखून घ्यायचा. आता बॅक साईडचा पार्ट आपण उचलून घेतला बरोबर. त्याच्यानंतर आपण आता इथे बघा अर्धा इंचाने पुढचा मोंढा जो आहे तो डाऊन करून घेणार आहोत, आकार देऊन घेणार आहोत. अजिबात पुढच्या साईडला सुद्धा ह्याच्यामध्ये गुढी पडणार नाही आहे किंवा रिंकल्स येणार नाही आहे, शंभर टक्के गॅरंटी देऊन मी सांगते. त्याच्यानंतर इथे बघा जिथे आपली गळ्या रुंदीची म्हणजे गळ्या उंचीची खूण आहे तिथंच गळा रुंदीची मार्क कर करून घ्यायचा आहे. पावणे तीन इंचाला मार्क केलं, याने काय होईल की तुमचं पुढचं जे हुक आहे ना ते लावायला सुद्धा अगदी इझी जाणार आहे. ही ट्रिक तुम्ही वापरून बघा. त्याच्यानंतर इकडे खालच्या साईडला एक इंच वाढवायचा आहे आपल्याला. आपण हा क्रॉस पट्टीचा बनवणार आहोत मापासाठी, आपण हा इथे एक इंच वाढवलेला आहे. तर पुढच्या भागामध्ये एक इंच वाढवायचं कंपल्सरी आहे. त्याच्यानंतर आता आपण घेत आहोत इथे क्रॉस पट्टीचं माप. तर बघा अगदी व्यवस्थित बघायचं आहे. पुढच्या साईडला चार इंचाची क्रॉस पट्टी घ्यायची आहे आणि बॅक साईडला घ्यायची आहे आपल्याला इथे तीन इंचाची क्रॉसपट्टी, तर बघा इथे तीनची घेतलेली आहे आणि ह्याला असा कर्वमध्ये आकार द्यायचा आहे. स्केलने कधीही हा आकार द्यायचा नाही आहे, त्याने काय होईल की तुमचा क्रॉसपट्टीचा आकार आहे ना अगदी सरळ येतो आणि ब्रेस्टवरती तुमची क्रॉसपट्टी जी आहे ती चढल्या जाते वेअर केल्यानंतर. आता इथे मी आहे ना मार्क करत आहेत कटोरीचं, तर बघा इथे साडेपाच इंचाला मार्क करून घेतलेला आहे मी. अगदी सविस्तर कटोरीचा पार्ट मी तुम्हाला दाखवते. इथं मध्यावरती पण साडेपाचला मार्क केलं, त्याच्यानंतर गळ्याचा जो बॉक्स आहे ना तिथून वरती एक इंचाला मार्क करायचा आहे आणि हे तिन्ही पण पॉईंट जे आहेत ते एकाला एक अशा अलगद हाताने जोडून घ्यायचे आहेत. आपल्याला कटोरीचा शेप इथे मिळून गेलेला आहे. तर बघा अगदी व्यवस्थित असं कटोरीचा आकार आपल्याला मिळालेला आहे. तुमच्याकडून जर का कटोरी मोठी होत असेल तर पद्धत ही अगदी सोपी आहे. आता व्यवस्थित बघायचं आहे. आता आपले हे अंतर जे आहे ते व्यवस्थित चेक करायचं आहे. तर तीन इंच आपल्याला इथे वाढवायचं आहे. तर बघा मी इथे तीन इंचाने अंतर जे आहे ते वाढवलेलं आहे. त्याच्यासाठी इकडच्या साईडला एक्स्ट्रा कपडा ठेवायचा आहे, म्हणजे तुम्हाला वेगळी कटोरी काढायची गरज पडणार नाही आहे. आणि ऐंशी सेंटीमीटर जो कपडा आहे त्याच्यामध्येच मी हे बसवलेलं आहे डायरेक्ट कपड्यावरती कटिंग, आणि ती कशी बसवली ती तुम्ही समोर बघताच आहे. तर इथे ना अर्धा इंचाने मी पुढे घेतलेला आहे, जिथे आपण पहिलं हुक लावतो ना गळ्याचं तिथे. त्याच्यानंतर हा पॉईंट जो आहे तो आपण घेतलेल्या तीन इंचाला मिळवायचा आहे. तर हे जे अंतर आहे ना तिरपं, ते अंतरसुद्धा खूप जास्त घ्यायचं नाही, साडेचार ते पावणे पाच सफिशियंट होतं कटोरीसाठी. तुम्ही जर का हे जास्त घेतलं तर ते पण व्यवस्थित बसत नाही. आता ह्या अंतराचा म्हणजे आपण जे घेतलेलं माप आहे त्याचा सेंटर पॉईंट काढलेला आहे. तीन इंच मिळवल्यानंतर साडेआठ इंचाची आपली कटोरी आलेली होती. तिथून खाली आपण दीड इंचाचं अंतर घेतलं सेंटर काढून आणि हे पॉईंट जे आहेत ते असे मिळवून घेतलेले आहेत. तर आपल्याला मूळ कटोरी जी आहे ती डायरेक्ट कपड्यावरती मिळून गेलेली आहे. अगदी व्यवस्थित बघायचं आहे मी कुठून किती मापं घेतलेले आहे. तुम्हाला एका व्हिडिओमध्ये जर का कळालं नाही तर तुम्ही हा जो व्हिडिओ आहे तो एक दोन वेळा बघा आणि ही पद्धत ट्राय करा. आता मी हा गळा जो आहे तो त्याचा राऊंडसुद्धा चेक केलेला आहे. तर इथे बघा हा राऊंडसुद्धा तुम्ही जो मापाचा ब्लाऊज असेल ना त्याच्यावरती चेक करू शकता. तुमचा गळा जर का कमी जास्त, काही काही कस्टमर खूप किचकट असतात मैत्रिणींनो, त्याच्यामुळे ना अगदी व्यवस्थित आणि परफेक्ट काम करायचं आहे. माझ्या कस्टमरचा मला कधी कंटिन्यू फोन येत असतो ब्लाऊज घेऊन गेल्यानंतर, आणि मी तसं कस्टमरला सांगितलेलंही असतं की ब्लाऊज नेल्यानंतर एक ब्लाऊज मी अगोदर देते आणि नंतर मग मी बाकीचे ब्लाऊज घेत असते. तर बघा हे अंतर व्यवस्थित चेक केलेलं आहे मी. तर दोन्ही साईडला सव्वा चार सव्वा चार इंच आहे की नाही ते चेक केलेलं आहे. तर बरोबर आपल्या दोन्ही साईडला सव्वा चार सव्वा चार आलेलं होतं.
त्याच्यानंतर हे जे आपलं केलेलं ड्राफ्टिंग आहे ना ते अगदी व्यवस्थित असं कट करून घ्यायचं आहे. तर ही कटिंग जी आहे ना ती तुम्हाला एक्स्ट्रा कटोरी वाढवण्यापेक्षा जर का सोपी वाटली तर नक्की कमेंट करा, नक्की मला फॉलो करा आणि तुम्हाला असेच म्हणजे कमी किचकट, खूप जास्त किचकट न नसणारे व्हिडिओ मी दाखवण्याचा प्रयत्न नेहमीच करेन. कारण काय आहे ना आता सध्या म्हणजे व्हिडिओ जे आहेत ते कमी येत होते काही कारणास्तव, पण आता परत एकदा व्हिडिओ रेग्युलर येतील आपल्या चॅनलवरती. तर हे जे अंतर आहे ना, ज्या बाजूला आपण हुकपट्टी आयपट्टी जोडतो तर त्या बाजूला आहे ना ते अंतर जे आहे कटोरीचं ते साडेचार ते पावणे पाचच घ्यायचं आहे. ते तेवढंच अंतर जे आहे ते अगदी परफेक्ट बसतं. त्याच्यानंतर इथे बघा आपण संपूर्ण इथे कटिंग आता करत आलेलो आहोत कटोरीची. आणि आहे ना क्रॉसपट्टी आहे ना ती आपण वेगळी काढणार आहोत, कारण का ह्याच्यामध्ये कटोरी आपली मिळून गेलेली आहे. आता राहिली आपली क्रॉसपट्टी. तर हा भाग तुमच्या लक्षात आला असेल तर नक्की मला फॉलो करा. आणि ना क्रॉसपट्टी कितीची काढायची ते पण मी तुम्हाला सांगते. त्याच्यानंतर इकडे ना वरती क्रॉसपट्टीच्या वरती अर्धा इंचाने मी वरती केलेली आहे आणि तिथून आपल्याला कट करून घ्यायचं आहे. याने काय होईल की काखेच्या खाली पुढच्या साईडला अजिबात झोळ येणार नाहीये. तर ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. तर आपली कटोरी आणि आपला साईड पार्ट आपल्याला मिळून गेलेला आहे. क्रॉसपट्टी आपल्याला काढायची आहे चार आणि तीनची. तर आपल्याला कटोरीचं संपूर्ण कटिंग जे आहे ती इथे तयार झालेली आहे. तर पुढचा भाग जो आहे तो कसा जोडायचा मी तुम्हाला डायरेक्ट मशीनवरती दाखवणार आहे. तर रेग्युलरप्रमाणे बाही कट केलेली होती, तर मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला बाही दाखवलेलीच आहे, त्याच्यामुळे बाहीचा काही विषयच नाही आणि व्हिडिओ खूप मोठा होतो. आज तुम्हाला हेच शिकवायचं होतं की कटोरी तुमच्याकडून जर का चुकत असेल तर त्याच्यासाठी काय करायचं आहे. तर इथे बघा कटोरी आणि साईडचा जो पार्ट आहे कटोरीच्या शेजारचा तर तो कसा जोडायचा आहे. त्याच्या अगोदर आपण टक्स घेणार आहोत. तर टक्सची रुंदी घेतलेली आहे दीड इंच, उंची दोन्ही साईडला बघा तिरपा टेप लावून बघायचा आहे अडीच इंच आहे की नाही, शिवाय उभा पण टेप लावायचा आहे. तर बरोबर अडीच इंचावरती एक मार्क करायचा आहे अगदी व्यवस्थित असं आणि टीप मारून घ्यायची आहे. बरोबर जसं आपण मार्क केलेला आहे ना त्याच्यावरती टीप मारून घ्यायची आहे. तर तुम्हाला आपला व्हिडिओ कसा वाटतोय, सांगण्याची पद्धत कशी वाटते, याच्यामध्ये तुम्हाला काही समजलं नाही तरीसुद्धा कमेंट करायची आहे. तर आत्ता ही कटोरी जी आपण टीप मारली ना, परत तिकडे एक जो कोणा राहिलेला होता तो दुमडून घ्यायचा आहे, टीप मारून घ्यायची आहे. तर बघू शकता अगदी सरळमध्ये ही कटोरी तयार झालेली आहे. आता आपण ही कटोरी जी आहे ती जोडून घेणार आहोत. त्याच्या अगोदर इथे व्यवस्थित बघा, हे जे पुढचं टोक आहे ना किंचित पुढे सरकवून लावायचं आहे, त्याने गळ्याचा आकार अजिबात बिघडत नाही आणि मार्जिन जी आहे ती बरोबर घ्यायची आहे. अर्धा इंच मार्जिन घ्यायची नाही आहे कटोरी जोडताना, अर्धा इंचाला थोडी कमी मार्जिन घ्यायची आहे. आपला जो दाब आहे ना मशीनचा त्याच्यापेक्षा थोडीशी जास्त, खूप जास्त मार्जिन घ्यायची नाही आहे. तर बघा अगदी व्यवस्थित असं आपलं हे टिप मारून झालेली आहे. लगेचच्या लगेच आपण ह्याला डबल टिपसुद्धा देऊन घेणार आहोत. तर बघा इथे आपली डबल टिपसुद्धा देऊन झालेली आहे बघा. आणि आहे ना मार्जिन जे आहे ते अगदी व्यवस्थित अशी सारखी जर का दिली तर कटोरीसुद्धा तुमची अगदी प्लेन दिसते. प्रेस केल्यानंतर ब्लाऊज अजिबात वाकडा तिकडा किंवा विदाऊट फिनिशिंग दिसत नाही. त्याच्यानंतर त्याच्यामुळे ना फिनिशिंगकडे लक्ष द्यायचं आहे कटोरी ब्लाऊज शिवताना किंवा फोर टक्सचा ब्लाऊज शिवताना. आत्ता खूप कॉम्पिटिशन वाढलेले आहेत प्रत्येक बिझनेसमध्ये, कारण आता सध्या खूप कॉम्पिटिशन चालू ला चालू झालेले आहे. तुम्हाला तर माहिती प्रत्येक बिझनेसमध्ये. तर आपला ब्लाऊज कुठे मापाला जरी गेला ना तरी तो उलटा पालटा करून बघितला जातो, याच्याकडे लक्ष द्या. तर बघा इथे एक्स्ट्राचा जो कपडा होता ना कटोरी जोडल्यानंतर तो कट करायचा आहे किंचितसा. आता आपण इकडे क्रॉसपट्टी जोडून घेऊया. तर बघा अशा पद्धतीने क्रॉसपट्टी ठेवायची. तर ही क्रॉसपट्टी जी आहे ती खालच्या साईडला आणि वरच्या साईडला मी ठेवली आणि पुढे अर्धा इंचाने मी ही क्रॉसपट्टी जी आहे ती सरकवून लावलेली आहे. आणि जो कटोरीचा भाग जो आहे तो थोडासा पाठीमागे लावायचा आहे. त्याने काय होईल की क्रॉसपट्टी अगदी फिनिशिंगमध्ये लागल्या जाईल, क्रॉसपट्टीला पीळ वगैरे पडणार नाही. तर ही पण बाब लक्षात घ्यायची आहे मैत्रिणींनो. तर हा ब्लाऊज जो आहे ना अगदी परफेक्ट म्हणजे परफेक्ट बसेल तुम्ही जर का ही पद्धत फॉलो केली आणि तुम्हाला पेपर कटिंगची सुद्धा गरज पडणार नाही. इतकी सोपी कटोरीची पद्धत मी तुम्हाला आज शिकवलेली आहे. एवढं सोपं तुम्हाला कोणीही सांगणार नाही. पूर्ण यूट्यूब चेक करा तुम्ही, इतक्या बारीक बारीक गोष्टी आणि इतकी सोपी कटोरीची पद्धतसुद्धा कोणी सांगत नाही. माझ्याकडे ना चार पाच कटोरी तयार करण्याच्या पद्धती आहे, त्यातल्या एक एक करून मी तुम्हाला सांगणार आहे. प्रत्येक भागामध्ये ना वेगवेगळी पद्धत आहे कटोरीची. तर बघा इथे क्रॉसपट्टी आपली वरच्या साईडने झालेली आहे जोडून. त्याच्यानंतर आपण आहे ना आता हा जो पार्ट आहे ना कटोरीचा तो फोल्ड करायचा आहे आणि बॉटम साईडला सुद्धा आपण टिप मारून घेणार आहोत. तर बघा इकडे बॉटम साईडला मी टिप मारत आहे. तर आतला कपडा याच्यामध्ये अटकणार नाही याची काळजी घ्यायची आहे आणि एकसारखी टिप मारायची आहे, कपडा कुठेही खेचायचा नाही आहे. तर बघा आपली टिप मारून झालेली आहे. आता हा जो केलेला आपण रोल होता ना तो उलगडून घ्यायचा आहे आणि तुम्ही बघू शकता समोरासमोर की किती सुंदर अशी आपली क्रॉसपट्टी सुद्धा लागलेली आहे.
तर बघा अशा पद्धतीने आपली क्रॉसपट्टी ही लागलेली आहे. तर फिनिशिंगमध्ये ब्लाऊज अशा पद्धतीने जर का शिवला तर कस्टमर आहे ना तुम्हाला सोडून कुठेही जाणार नाही. कस्टमर तुम्हाला शोधित शोधितच येईल, तुम्ही कुठेही जरी गेलात तरी. तर एक्स्ट्राचा जो पार्ट होता ना आपण पुढे सरकवून लावलेली क्रॉसपट्टी तो कट करायचा आहे आणि त्याच्यानंतरच आपण ह्याला आय हुकची पट्टी लावणार आहोत. तर ह्याला आहे ना बटन आहे, यांना हुक आवडत नाही ते मॅडमला. तर इथे बघा आता अशा पद्धतीने तुम्हाला जर का मी म्हणजे रेग्युलर सांगत असते ती अवघड वाटत असेल ना तर ही पद्धतसुद्धा ट्राय करू शकता. खालच्या साईडला बरोबर डाव्या हाताच्या बाजूला ही पट्टी ठेवलेली आहे बघा. खालच्या साईडला अर्धा इंचाने कट केली आणि फोल्ड करून दिलेली आहे आतमध्ये आणि इथे अशा पद्धतीने टिप मारून घेतली. त्याच्यानंतर बघा इकडे जे फोल्ड केलेला कपडा होता ना तोही आपण इकडे व्यवस्थित असा स्टिच करून घ्यायचा आहे, म्हणजे बटन वगैरे लावलं तरी तो कपडा खाली निसटणार नाही ब्लाऊज धुतल्यानंतर सुद्धा. इथे बघा ब्लाऊज हा ना रेडी झालेला आहे. हुक वगैरे लावायचे म्हणजे याला हुक नव्हते लावायचे, त्याच्यामुळे मी हुकाचे आळे म्हणजे व्ही आकाराचं काही बनवलेलं नाही. काजेचा ब्लाऊज आहे तर काजे बनवलेले आहेत हातावरती. मशीनला जायला म्हणजे गावात जायला पण वेळ नव्हता आणि यांना बटन लावायचे होते तर बटन लावायचे बाकी आहेत. मोबाईलला स्पेस नसल्यामुळे संपूर्ण ब्लाऊज जो आहे तो तयार करून मग मी तुम्हाला दाखवलेला आहे. इकडे ब्लाऊजची कटिंग कशी वाटली नक्की सांगायचं आहे. पायपिंग तर अगदी बारीक केलेली आहे बॅक साईडला पण आणि फ्रंटला. यांनी जर का ब्लाऊज वेअर केला, माझी मैत्रीणच आहे ही आणि कमीत कमी पंधरा ते सोळा वर्षापासून माझ्याकडेच हे ब्लाऊज स्टिच करतात. तर बघू शकता तुम्ही पायपिंग आणि गोल गळा आहे, तब्येत हाईट जास्त आहे आणि ना माप आहे पस्तीस ते छत्तीस छातीचं, पण छाती अजिबात म्हणजे कमी छाती आणि इकडं बिलकुल रिंकल्स वगैरे येणार नाहीत हे ब्लाऊजला. याची कटिंग मी तुम्हाला अगदी परफेक्ट दाखवलेली आहे. तर याला प्रेस केली ना तर ब्लाऊज अगदी हा कॉटनचा ब्लाऊज आहे. तर कसा वाटला आजचा ब्लाऊजचा व्हिडिओ, म्हणजे कटिंग कशी वाटली नक्की सांगायचं आहे. तुम्हाला रेग्युलर व्हिडिओ जे आहेत ते आता इथून पुढे येणारच आहेत. तर ही कटोरीची पद्धत जी आहे ना ती सगळ्यात सोपी आणि सगळ्यात वेगळी आहे, म्हणजे तुम्हाला पेपर कटिंगची सुद्धा गरज पडणार नाही आहे. तर आजचा व्हिडिओ इथपर्यंतच. आत्ता वाजलेले आहेत रात्रीचे पावणे अकरा आणि आत्ता ब्लाऊज आपला म्हणजे दुपारनंतर मी शिवून तयार केलेला होता, पण व्हिडिओ बनवलेला नव्हता, एडिटिंगला वेळ नव्हता, तर आत्ता व्हिडिओ बनवत होते खास माझी स्टुडंट आहे तिच्यासाठी पण आणि तुमच्यासाठी पण. तर आजचा व्हिडिओ इथपर्यंतच, भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, गुड नाईट.